तर ना कुठल्या बी एक ह्याची लिमिट असते बोलण्याची, कुठल्या कमेंट्स करणाऱ्याची. तर ती एखादी लिमिट जर जास्तीच एक नाही का हद्दपार केली का त्याच्यावर मग व्हिडिओ बनवणं मला बनवावंच लागतो व्हिडिओ, म्हणजे हेच जाते. तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं. तर आज आहे रक्षाबंधन, पण मला हा व्हिडिओ खूप आधीपासूनच बनवायचा होता आणि जे व्हिडिओ केले तर म्हणजे जे आपले डेली रुटीनचे ते एडिटिंग बाकी आहे. तर म्हटलं चला आज एक त्या म्हणजे वारंवार वारंवार त्या कमेंट्स येतच राहतात आहे. तर त्या कमेंट तुम्हाला एक तर मी व्हिडिओच्या ह्याला लावणारच आहे किंवा मग एक तर थंबनेलला लावणार आहे, त्या तुम्हाला दिसतीलच. पण एक कसं एक लिमिट असते विचारण्याची, बोलण्याची, नाही का. तर त्या तुम्ही कमेंट्स वाचतालच, कारण की कसे खूप येतात, म्हणजे असं नाही की कधी ठीक आहे आपल्याला जी कमेंट आवडत नाही ती तर मी एक तर ठेवतच नाही, नाही का. म्हणजे कारण की आपले व्हिडिओ बघणारे भरपूर जण असतात आणि काहीतरी परत नाही का विचारणारे भरपूर असतात. बाकीच्यांचं घेणं देणं नसतं, पण मेन म्हणजे आपल्या घरातला किंवा माझा नवरा, ज्या त्यांना लिहिता येऊ अगर नाही, वाचता येऊ अगर नाही येऊ, कारण की दुसरे सांगणारे असतात किंवा आपल्याला त्या ज्या कमेंट्स पटत नाहीत अशा कमेंट्स मी इग्नोर बी करते आणि डिलीट बी करते. पण काही कमेंट्स असे असतात म्हणजे त्यांना जर आपण कमेंटमध्ये उत्तर दिलं तर ते बघतात नाही बघतात हे मला माहीत नाही. तर मला म्हणायचं मी कमेंट्समध्ये उत्तर दिलेलंच आहे, जे की मला जी कमेंट आली त्याखाली मी उत्तर दिलेलंच आहे आणि तरी पण मला परत परत त्याच कमेंट्स येत असतील तर. तर एक दादा म्हणतो, ताई असे व्हिडिओ बनवून तुम्हाला काय साध्य करायचं आहे, त्यापेक्षा तुम्ही शिलाई मशीन शिका, तर एक उद्योजिका बनाल. तर दादा मला तुला एक सांगायचं आहे, शिलाई मशीन माझ्या घरात आहे, इथं बघून घे. आवरायचे म्हणजे नाही का आता कामं वगैरे चालू आहेत, तर परत मला ती म्हणजे म्हणजे अशा 2-4 कमेंट आहेत त्या, मग मला वाटलं एक कमेंट्सवर व्हिडिओज बनवावा. तर मला उद्योजिका नाही बनायचं दादा, आणि जे मी व्हिडिओ बनवती ते टाईमपास म्हणून बनवती, मला काही साध्य करायचं नाही आहे किंवा एखादं मोठी यूट्यूबर होऊन एखादा TV national channel YouTube ह्याच्यावर यायचं नाही, TVवर नाही यायचं मला. एक माझी मी हाऊसवाईफ आहे आणि हाऊसवाईफ असल्यामुळं मी काय बाहेर पडू शकत नाही किंवा काम करू शकत नाही, कारण की मला लेकरू आहे, नवरा आहे, माझी फॅमिली आहे, त्यांचं करायचं असते, घरातलं करायचं असते. थोडं का होईना, एक भाकरी काय केल्या आणि 4 भाकरी काय केल्या, एक माणूस सांभाळा काय आणि 10 माणसं सांभाळली काय. जेव्हा आपण एक भाकरी करायला गेलो तर अख्खं ताट खराब होतं, अख्खा तवा खराब होतो, अख्खे भांडे खराब होतात. आणि ज्यावेळेस आपल्याला 10 माणसांचा स्वयंपाक करायचा आहे त्यावेळेससुद्धा ती सेम सिच्युएशन असते, तेवढीच भांडी खराब होतात. फक्त एक त्याच्यामध्ये एकच असतं, की वेळ जास्त जातो. आपल्याला एक भाकर करायला 5 मिनटं लागतील, तिथं आपल्याला 10 माणसांचा स्वयंपाक करायला 10 मिनटं एक तास जरा एक तास लागतो, एवढंच असतं. पण जी खरकटी भांडी व्हायची ती होतातच आणि जेवढी ती भांडी धुवायला वेळ लागणार आहे तो वेळ त्यातच जाणार आहे. म्हणून मी सांगते, मला शिलाई मशीन येते, कामापुरती येते. हे मी आता नाही, ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवत होती, म्हणजे शिवत होती, आता सध्या म्हणजे मी नाही शिवत आहे, त्यावेळेस मी माझे स्वतःचे स्वतः शिवती. आणि मला म्हणजे शिलाई मशीनीचं काही तू काही वाईट नाही बोलला, पण मला उद्योजिका नाही बनायचे. कोणासाठी बनायचे, कशासाठी बनायचे? हां, एक पोटासाठी नाही का, ज्यावेळेस आपल्या वेळ येईल त्यावेळेस आपले हात आहेत. आणि जर आपण शिलाई मशीन शिकून उद्योजिका नाही बनलो तरी आपण भांडी वासनं लोकाची घासून तर पोट भरू शकतो, एवढे आपल्या हातात ताकद ठेवायची. ती वेळ तर नाही येणार आहे, पण सांगते आता दुसऱ्यांची काय, मी तुम्हाला आधीच सांगितले, मला काय वाईट कमेंट्स आल्या नाही आहेत की बाबा मी त्यावेळी ह्याच्यावर करायला, पण मला एक उत्तर द्यायचं होतं. म्हणजे कसं आहे, कोण म्हणतं व्हिडिओ तुम्हाला असे टाकून साध्य काय करायचं आहे, कोण म्हणतं असे व्हिडिओ तुम्ही कशाला करताय, कोण म्हणतं तुम्ही तुमचं पर्सनल कशाला सांगताय. आता मी माझ्या पर्सनल ह्याच्या अगोदरसुद्धा आजपर्यंत, आजच्या डेटपर्यंत इतकंसुद्धा मी पर्सनल मी यूट्यूबला अजूनही सांगितलेलं नाही. जर माझी पर्सनल वैयक्तिक जर तुम्हाला सांगितलं ना तर मी पार ना 1 मिलियनपर्यंत माझे व्ह्यूज जातील. हे आता येतात ना 200, 300, 400, 500, तर 1 मिलियनपर्यंत जातील. पण आम्ही पैशाला भुकेलो नाही आहेत. हां, मी एक शौक म्हणून, एक टाईमपास म्हणून चॅनल ओपन केले. आणि कोणालाही अशा असते की बाबा आता आपण एवढी मेहनत केली मग आपल्याला 4 पैसे यावं, तशी मलाही आहे की बाबा मी मेहनत केली, मला पेमेंट यावा, पैसे यावेत, येतील नाही येतील तो माझा प्रश्न राहिला आहे. पण मला साध्य नाही करायचं त्यामधून, हे जे व्हिडिओ टाकते त्यातनं मला काहीही साध्य करायचं नाही. आता एक ताई आहेत का दादा आहेत, आता ती कमेंट लक्षात नाही, पण त्यांचं म्हणणं आहे तू कुठली आहे काय आहे, म्हणजे तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता असं पण असतंय का की बाबा चौकशी करायची, हाय तुम्ही कुठले आहेत, मग तुमच्या चॅनलला मी सबस्क्राईब करू का? करू वाटलं करा, नसेल करायचं तर नका करू, तो तुमचा प्रॉब्लेम आहे. तुम्हाला व्हिडिओ मला एखाद्याचा व्हिडिओ आवडला तर मी त्याला सबस्क्राईब करते, एखाद्याचे व्हिडिओ बघू वाटले ना तर मी डेली त्याचे व्हिडिओ बघून त्याला कमेंट करतेच, का तर मला त्या माणसाचे व्हिडिओ आवडतात, त्या व्यक्तीचे व्हिडिओ आवडतात. तसं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर चॅनलला सबस्क्राईब करा, नाही आवडले तर नका करू.
नाही का. परत ते बाकीच्या वाईट काय कमेंट नाही आहेत, पण हेच तुम्ही कुठले आहेत काय आहेत, तर मी ह्याच्या अगोदर ही व्हिडिओ टाकलेली आहे. मी धाराशिव जिल्ह्यातली माझं सासर आहे, बीड जिल्ह्यातलं माझं माहेर आहे. आणखी काय डिटेल असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. पण मला असं म्हणायचं आहे, तुम्हाला डिटेल सांगून तुम्ही काय माझ्या घरी किराणा पाठवणार आहे का? की बा ताई तू नको टेन्शन घेऊ, आम्ही काय तुझे व्हिडिओ बघतोय तुझी, नाही का असं एवढ्या म्हणजे एवढ्या चौकशा चालू असतात कमेंटमध्ये. जाऊ द्या, ज्याची त्याची हे असती. त्या मेन दादाला मला ते उत्तर द्यायचं होतं म्हणून मला हा व्हिडिओ बनवावा लागला आहे. आता माझ्या व्हिडिओ करताना कमेंट्स लक्षात येईना. आता असं बी नाही की एखाद्या फोनमध्ये काढून ठेवल्यात, फोन होता माझ्याकडे, पण त्या कमेंट्स ठेवायला पाहिजे होत्या मी काढून आणि त्या कमेंट्स वाचून दाखवायला पाहिजे होत्या. पण नेक्स्ट टाईम मी तेच करणार आहे. अगोदर काय करणार आहे, एखाद्या फोनमध्ये कमेंट्स घेणार आणि त्या व्हिडिओ बनवताना त्या वाचून दाखवणार. मग त्या चांगल्या असोत वाईट असोत. हां, काही लोक असे आहेत नवीन जॉईन होतात आपल्या आयडीवर, नवीन जॉईन होतात आणि एवढं एवढं म्हणजे छान सुंदर खूप चांगला व्हिडिओ बनवला आहे, लेडीज असो जेंट्स असो सगळ्यांच्या कमेंट्स ऑल येतात, पण निगेटिव्ह काय बोलत नाहीत. तसं शक्यतो आपण एवढे मोठे यूट्यूबर नाही आहेत किंवा आपण लई मोठे व्हायरल नाही आहेत, त्याच्यामुळं आपल्या व्हिडिओला काही वाईट साईट कमेंट येत नाही. हां, लाईव्हला येतात, मग ती लाईव्ह आपल्या हातात आहे, आपल्याला लाईव्ह ती घ्यायची नाही घ्यायची. ज्यावेळेस मला करमत नसतं त्यावेळेस मी लाईव्ह घेत असते आणि ज्यावेळेस मला वाईट कमेंट येतील त्यावेळेस मी लाईव्ह बंद करत असते आणि ती लाईव्ह मी ठेवत पण नाही, कारण मला माहीत आहे माझी लाईव्ह बंद झाली तरी ती लोकं लाईव्ह बघणार, त्या कमेंट चेक करणार आणि त्या कमेंटचं उत्तर माझ्या नवऱ्यापर्यंत जातं की बाबा तुझ्या बायकोला वाईटच कमेंट आलत्या, तुझ्या बायकोला अशी कमेंट आलती. मग लगेच माझ्या नवऱ्याचा मला फोन येणार, तुला एवढा कशाला गेलती, तुला वाईट कमेंट आलत्या. त्यापेक्षा हां, मला लाईव्हला बंधन नव्हतं कधी, ज्यावेळेस जोपर्यंत माझं चॅनल मॉनिटाईज नव्हतं त्यावेळेस मी लाईव्ह घेऊनच माझं चॅनल मॉनिटाईज केलेलं आहे आणि इथपर्यंत यायला माझ्या नवऱ्याने सपोर्ट केलेला आहे. तर जे झालं ते झालं. तर थंबनेलवरच्या आपल्या कमेंट्स बघा, व्हिडिओच्या बी इथं मी एंडिंगला लावणारच आहे. तर असो, तर रक्षाबंधनच्या माझ्या भावांना खूप खूप शुभेच्छा. माझं काय चुकलं असेल तर सॉरी, कारण जिथं चुकत नाही तिथं मी झुकत नाही, कारण माझं चुकलं तर मी सॉरी बोलते. पण कसं आहे ना, काही माझे चांगले माणसं पण असतात व्हिडिओ बघणारे, तर त्यांना जर माझं बोलणं समजा जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, माझे भाऊ आहेत, बहिणी आहेत, फ्रेंड आहेत, त्यांना जर एखादा बाबा ताई जरा जास्तीच बोलली किंवा कुणी नाही का नावाने बोलल, तर त्यांना सॉरी म्हणणं काम आहे. कारण की त्यांना ते माहिती असते की बाबा ही अशी बोलणार नाही आणि ते मी जर चुकून बोलले तर त्यासाठी सॉरी म्हणते. आणि ज्यांना व्हिडिओ आवडत नाही, व्हिडिओ बघायच्या आधीच कमेंट करतात, त्यांच्यासाठी माझं चुकत नाही तिथं मी झुकत नाही. कसा आहे डायलॉग आपला? तर असो, व्हिडिओ कसा वाटतोय, वाटला आपलं कमेंटला प्रत्युत्तर कसं वाटलं कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि कुणाला काय उत्तर पाहिजे असं तर ह्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, लगेच आपण लगेच व्हिडिओ बनवू त्याच्यावर. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. परत एकदा सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. मानलेली का बहीण असे ना, जाऊन राखी बांधून घ्या, गैरसमज दूर होईल. बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.